स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसींना अपेक्षेपेक्षा कमी आरक्षण मिळाल्याचा आरोप करत राष्ट्रीय ओबीसी महासंघाने पुन्हा न्यायालयात जाण्याची घोषणा केली आहे. महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असून राज्य निवडणूक आयोगाविरोधात ही कायदेशीर लढाई पुन्हा एकदा तीव्र होत आहे. महासंघानं हायकोर्टाच्या निर्देशानुसार राज्य निवडणूक आयोगाकडे स्पष्टीकरण मागितलं होतं. यावर आयोगानं दिलेल्या उत्तरात ओबीसी आरक्षणाचा टक्का सत्तावीस टक्क्यांपेक्षा वाढत असल्यानं पूर्णांकाचा विचार करता येत नाही असे नमूद केले आहे. मात्र हे स्पष्टीकरण हास्यास्पद आणि अमान्य असल्याची टीका ओबीसी महासंघानं केली आहे. निवडणूक आयोगाच्या परिपत्रकामुळे काही मनपा क्षेत्रात ओबीसींच्या एका जागेचं नुकसान होत आहे. शून्य पॉईंट पन्नासपेक्षा जास्त अपूर्णांक असतानाही ती संख्या पुढील पूर्णांकात न मोजल्याने ओबीसींच्या जागांवर परिणाम होत आहे. एस सी, एस टी आणि महिलांचा एक न्याय, पण ओबीसींवर वेगळाच न्याय का, असा सवाल महासंघानं उपस्थित केला आहे. ओबीसी महासंघानं शून्य पॉईंट पन्नासपेक्षा अधिक अपूर्णांक पुढील पूर्णांकात रूपांतरित करण्याची मागणी पुन्हा जोरदारपणे केली असून नुकत्याच दाखल होणाऱ्या याचिकेमुळे या प्रकरणाला नवा कायदेशीर टप्पा येणार आहे.
हे बघा की कसं आहे, चोवीस ऑक्टोबर आता दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत राज्य मागासवर्गीय आयोगाने जे आदेश निर्गमित केले होते त्यामधील नागपूर म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या बाबतीत निवडणुकीमध्ये आरक्षणाचं कॅल्क्युलेशन कशा प्रकारे करायचं आणि निवडणुकाचा काय प्रोग्राम राहील याबद्दल आदेश देताना त्यांनी S C, S T, O B C आणि महिला या चार प्रवर्गापैकी एस सी, एस टी आणि महिलांना वेगळा न्याय आणि ओबीसीला वेगळा न्याय दिलेला आहे. की एस सी, एस टी आणि महिलांच्या बाबतीत जर आरक्षण ची गणना करताना, कॅल्क्युलेशन करताना तो जर ते कॅल्क्युलेशन किंवा ती गणना शून्य पॉईंट पन्नासच्या वर जात असेल तर मग तो पूर्णांक वरच्या आकड्यामध्ये कन्व्हर्ट केला जातो. उदाहरणार्थ समजा वीस पॉईंट सहासष्ट आलं तर एकवीस होते, एकवीस पॉईंट सत्याहत्तर आलं तर बावीस होते. हा नियम S C, S T, O B C करताय, sorry S C, S T आणि महिलांकरता. परंतु ओबीसीचं कॅल्क्युलेशन करताना, ओबीसीची गणना करताना जर गणना ही शून्य पॉईंट पन्नासच्या वर येत असेल तर त्यांना वरचा आकडा न देता तो दुर्लक्षित करण्यात यावा, अशा प्रकारचे आदेश त्याच्यामध्ये दिलेले होते. आणि त्याबाबतच आम्ही राज्य निवडणूक आयोगाला पंधरा नोव्हेंबर आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी स्पष्टीकरण मागितलं होतं. ते आम्हाला वेळेच्या आत मिळालं नाही म्हणून अठ्ठावीस तारखेला आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि हायकोर्टाने पुन्हा निवडणूक आयोगाला निर्देश दिले की दोन तारखेच्या आत यांचं निवेदन जे आहे त्याच्यावरती आपण आपला निर्णय कळवावा. त्या अनुषंगाने काल आम्हाला तो निर्णय मिळाला, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडणूक आयोगाच्या चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशामध्ये तशा प्रकारची तरतूद असल्यामुळे आपलं निवेदन हे करता येणार नाही. आणि हास्यास्पद गोष्ट म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्क्यापेक्षा जास्त जात असल्यामुळे अपूर्णांक हा पूर्णांकामध्ये बदल केला जात नाही. अरे बाबा, सत्तावीस टक्क्याची गणना करताना, कॅल्क्युलेशन करताना गणितीय नियमाप्रमाणे जर ते ती गणना शून्य पॉईंट पन्नासच्या वर जात असेल तर तो कन्वर्ट करून वरचा आकडा द्यायला पाहिजे. ह्या गणितीय नियम आहे जो आपण एस सी ला लागू केला, एस टी ला लागू केला, महिलाला लागू केला, पण ओबीसीच्या बाबतीमध्ये मात्र वेगळाच नियम आपण त्या आदेशामध्ये दाखवलेला आहे. म्हणून स्वतःच्या आदेशाचं वेगळं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने काल आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून पुन्हा आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागू. या निर्देशामध्ये अशा प्रकारची आम्हाला निर्देश त्यांनी दिलेले आहे, सूचना केलेली आहे की सत्तावीस टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण जात असल्यास, सत्तावीस टक्क्यापेक्षा जास्त चाललंच नाहीये, सत्तावीस टक्क्याच्या आतमध्येच आमची मागणी आहे, गणितीय नियमाप्रमाणे देण्याची मागणी आहे. आणि म्हणून पुन्हा आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागून ही जी निवडणूक आयोगाने चूक केलेली आहे ती दुरुस्त करण्याचे निर्देश देण्याकरता आम्ही उच्च न्यायालयाला विनंती करणार आहोत.